साक्री येथे कांदा भाकर खाऊन ठिय्या आंदोलन. साक्री तालुका तहसील कार्यालयासमोर कांदा भाकर खाऊन ठिय्या आंदोलन करण्यात आले. मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते आणि तहसीलदार साहेबांना संघटनेकडून कांद्याच्या बाबतीत शेतकऱ्यांचे काय हाल आहेत ते त्याबद्दल सविस्तर माहिती सांगण्यात आली. तहसीलदार सोनवणे साहेब यांनी निवेदन स्वीकारून नक्कीच तुमच्या कांद्याचा प्रश्न सरकार दरबारी मांडतो असे यावेळी सांगितले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचे पदाधिकारी धुळे जिल्हा अध्यक्ष संजय भदाणे, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष सुरेखाताई पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख युवराज काकुस्ते, साक्री तालुका अध्यक्ष अनिल भामरे, साक्री तालुका उपाध्यक्ष संजय बच्छाव, साक्री तालुका प्रांतिक सदस्य अविनाश खैरनार सह पुष्पा घरटे, लताबाई बोरसे, सरलाबाई आहिरराव, सुवर्णा बोरसे, सुरेखा बोरसे, मंगल आहिरराव, ललिता आहिरराव, सुवर्णा जितेंद्र बोरसे, सीमाबाई आहिरराव, मीनाबाई आहिरराव, शैला आहिरराव आदी उपस्थित. धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे यांनी माहिती की सांगितले की.
उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली 12 सप्टेंबर रोजी 7 दिवसाचे राज्यव्यापी फोन आंदोलन चालू झालेले आहे. तरी या सरकारला जाग येण्यासाठी मंत्री, आमदार, खासदारांना सर्व शेतकरी बांधव राज्यव्यापी फोन करत आहेत आणि या कांद्या प्रश्नासंदर्भात लवकरात लवकर तोडगा निघावा यासाठी अनेक शेतकऱ्यांनी मंत्री साहेबांना कॉल केले आणि लवकर आमच्या ज्या मागण्या आहेत, आज जो कांद्याचा दर पडलेला आहे, आज नाफेडचा कांदा सरकार कोलकाता, दिल्ली या शहरांमध्ये 24 रुपये किलोने विकत आहे, पण आज आमचा कांदा बाजारात 7 ते 8 रुपये किलोने विकला जातो आहे. म्हणून आज सरकारने त्वरित नाफेड NCCFचा कांदा थांबवावा ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी, आज जे भाव पडलेले आहेत, बांगलादेश सरकारशी चर्चा करून लवकरात लवकर निर्यात सुरळीत करावी आणि आज शेतकऱ्यांना दिलासा मिळेल या गोष्टीने सरकारने आज पावलं उचलावी. तसेच आज आमच्या कांद्याला कायमस्वरूपीचा काही ना काही तोडगा निघावा. आज कांद्याला आम्हाला 3000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा आणि आजपर्यंत जो काही शेतकऱ्यांनी कवडीमोल दराने कांदा विकला गेलेला आहे, तो कांदा आजपर्यंत विकला गेलेल्या कांद्याला आज आम्हाला प्रति क्विंटल 1500 रुपये अनुदान हे सरकारने जाहीर करावे, आजच्या कॅबिनेटमध्ये जाहीर करावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आणि येणाऱ्या काळात आजपर्यंत शेतकरी शेतकरी कर्जमाफी भरू शकत नाही, ही सुद्धा सरकारने कर्जमाफी केली पाहिजे आणि असा तोडगा कायमस्वरूपी निघाला पाहिजे आमच्या कांद्याबाबतीत. नाहीतर याच्यापुढे आम्ही धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयात तीव्र आंदोलन करू, ही शासनाने दखल घ्यावी.